विष्णू नारदजीला सांगतात, नारद आपने किसी को शाप दिया है. नारदजी म्हणाले, माझं मन उद्विग्न आहे, संताप आहे मनामध्ये की माझ्याकडून एक भूल झाली, चुकी झाली. हे बघा, चुकी होणं गुन्हा नाही, पण चुकी झाल्यानंतर कबूल करणं हे फार महत्त्वाचं असतं. कुटुंबामध्ये जगत असताना सुद्धा लहान माणसाकडून चुका होतात, पण चुका झाल्यानंतर मान्य करावं. ज्यांच्याकडून चुकी झाली त्यांनी मान्य करावं आणि घरातल्या मोठ्या माणसांनी मोठं मन करून त्यांना माफही करावं. कुटुंब जर एकत्रित टिकायचं असेल तर एकमेकाला सांभाळून घेता आलं पाहिजे ना. हिटलरसारखं जर घरामध्ये जर एखादं वागत असेल तर बाकीचे म्हणते तूच होतो का हिटलर, तर मग तू एकटाच राहा, मग चाललो आम्ही सगळे निघून. मग लहानातल्या लहान माणसालाही घरामध्ये सन्मान देता आला पाहिजे, सगळ्याला सोबत घेऊन चालता आलं पाहिजे. अजून एक सांगू, हे स्वर्ग स्वर्ग जे म्हणून सांगितलं जातं की नाही कथा पुराणामध्ये याच्यामध्ये, हे स्वर्ग स्वर्ग आता तिथं गेल्यावर कळेल, पण खरा स्वर्ग काय सांगू का? खरा स्वर्ग काय? ज्या घरामध्ये सगळे घरातले सदस्य ताटाला ताट लावून संध्याकाळी हासी खेळी मजाकमध्ये जेवण करतात त्या घरामध्ये खऱ्या अर्थाने स्वर्ग नांदतोय. ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही जगामध्ये स्वर्ग महाराज. चुकी झाली तर कबूल करता आली पाहिजे. नारदजी म्हणाले माझ्याकडून चुकी झाली. नीट ऐका. विश्वगणांना श्राप दिला, संताप आहे, उद्विग्नता आहे मनामध्ये. विष्णू भगवान म्हणाले, नारद, हे मनातली उद्विग्नता संपवण्यासाठी एक काम करा, आपल्या पित्याकडे ब्रह्मदेवाकडे जा. ब्रह्मदेवाकडे नारदजी गेले, आपल्या पित्याच्या चरणावरती नतमस्तक झाले, पाया पडले. मी काल बोलून गेलो, सकळ तीर्थाची धुरे जी एका माता पितरे, तया सेवे सिकीर शरीरे लोण कीजे. आपले माता आणि पिता यांचं सेवा करणं आपला धर्म आहे. त्यांची सेवा करण्यामध्ये जेवढं पुण्य आहे तेवढं कशातच पुण्य नाही. म्हणून एक मातृ पितृ भक्त होऊन गेला या देशामध्ये, ज्याने आपल्या खांद्यावरती कावडीमध्ये माता पित्याला घेऊन ज्याने काशीची परिक्रमा करण्यासाठी, दर्शन करण्यासाठी घेऊन जात होता, त्याचं नाव काय? आ श्रावण बाळ. बरोबर आहे, श्रावण बाळ. प्रत्येक आईला वाटतं आपला मुलगा श्रावण बाळ व्हावा, वाटतं ना? प्रत्येक आईला वाटतं आपला मुलगा श्रावण बाळ व्हावा, पण आपला मालक श्रावण बाळ झालेला कोणालाच आवडत नाही. इथलं नाही, आमच्या तिकडला इथे.
नारदजींनी नतमस्तक झाले, पाया पडले आणि दुसरी गोष्ट केली, नीट लक्ष ठेवा, प्रदक्षिणा घातली. आणि प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने सांगितलं, संताप निवृत्त होण्यासाठी एक काम करा, स्नान करा. नारदजींनी स्नान केलं, धुतलेले वस्त्र परिधान केले आणि कपाळाला माथ्याला भस्म लावलं, भस्म धारण केलं. भस्म या शब्दाचा अर्थ काय? राख. एखादी वस्तू जळल्या जाळल्याच्या नंतर शेवटला काय शिल्लक राहते? राखच शिल्लक राहते ना. मग तसं हे जीवन, हे शरीर सुद्धा जाळल्यानंतर काय शिल्लक राहते? बरं, याची कधी राख होईल याची गॅरंटी आहे का? हा, उद्याचा दिवस कुणासाठी उजडेल याची काय गॅरंटी आहे का? तुझा ना भरोसा आ तुझा ना भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम प्रभूचे मुखी गोड साखर, जाणून घे रे धनाच्या तुलालसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. हे कधी लागेल, कधी लागेल, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची.
बघून घे सावळी मूर्ती आता पांडुरंगाची, कधी लागेल वेड्या तुला गोडी अभंगाची.
मनोभावे भजन तू प्रभुच्या लाग चरणाला रे वेड्या लाग चरणाला. करुण घे भक्तीने शोधी तुझ्या अंतरंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती आता पांडुरंगाची. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया,
नको तू घालवू वाया,
नको तू घालवू वाया. सदा गारे सदा गारे सदा गारे भोपाळी तो सकाळी त्या श्रीरंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे सावळी मूर्ती आता पांडुरंगाची, आता पांडुरंगाची, आता पांडुरंगाची.